नवी पेठ परिसरातील प्रस्तावित हेरिटेज वास्तूच्या यादीत समावेश असलेल्या सोलापूर महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या परिसरात सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छ भारत अभियानांतर्गत वातानुकूलित सार्वजनिक शौचालय बांधण्यात येत आहे. सध्या परिसरात सार्वजनिक शौचालय बांधकाम बेकायदेशीर सुरू झाले आहे. दरम्यान सोमवारी सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी येथील स्थानिक व्यापाऱ्यांसमवेत या परिसरात भेट देऊन बेकायदेशीर सुरू असलेल्या बांधकामाची पाहणी केली. या बांधकामास येथील स्थानिक व्यापाऱ्यांनी विरोध दर्शवला असून मूळ इमारतीचे सौंदर्य यामुळे जाणार आहे. या इमारतीच्या सौंदर्याला कोणताही धोका पोहोचू नये याची खबरदारी पालिका आयुक्तांनी घ्यावी. ऐतिहासिक वास्तूचे जतन व संवर्धन करणे गरजेचे आहे. या बेकायदेशीर शौचालयामुळे या वास्तूची प्रतिमा मलिन होईल याची खबरदारी पालिका आयुक्तांनी घ्यावी. शहरातील प्रस्तावित हेरिटेज वास्तूच्या यादीत समावेश असलेल्या ठिकाणी बांधकाम करण्यासाठी पालिका प्रशासनाकडून भारतीय पुरातन विभागाची परवानगी तसेच ना हरकत प्रमाणपत्र घेणे गरजेचे आहे. असे होताना दिसत नाही. परंतु या वास्तूला मोठा ऐतिहासिक वारसा आहे. मार्शल लॉच्या काळात या वास्तूवर शेठ माणिकचंद शहा या नगराध्यक्षांनी तिरंगा ध्वज फडकावला होता. त्यावेळेस ब्रिटिशांनी त्यांना अटक केली होती. अशी ऐतिहासिक वास्तूच्या परिसरात बेकायदेशीर बांधकाम करणे चुकीचे होणार आहे. संबंधित बांधकाम त्वरित थांबवा, अन्यथा जनआंदोलन छेडू असा इशारा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिला. पालिका आयुक्तांनी सोलापूर शहरातील दुरावस्थेत पडलेल्या शौचालयाची पाहणी करावी. त्या शौचालयाची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. शहरातील सार्वजनिक शौचालयाच्या परिसरात मोठ्या दुर्गंधीमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ही समस्या प्रथमतः पालिका आयुक्तांनी दूर करावी. नवी पेठ परिसरात अनेक शॉपिंग सेंटर आहेत. या परिसरात असणाऱ्या शॉपिंग सेंटरमधील सार्वजनिक शौचालय सर्व सोयींनी युक्त करा, परंतु असे होताना दिसत नाही. नवी पेठ परिसरातील सोलापूर महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या परिसरात हेरिटेजची वास्तू आणि त्या परिसरात सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम योग्य होणार नाही.
ठिकाणी कोणत्या अधिकारी सदरचा जागा दाखवलेला आहे, या हेरिटेजच्या आणि किल्ल्याच्या परिसरामध्ये सार्वजनिक शौचालय किंवा सार्वजनिक मुतारी बांधता येत नाही कायद्यानं. परंतु अलीकडं मान्य आयुक्त यांना हेरिटेजची जागा कुठे आहे सोलापुरात त्यांनी कधी बघितलेलेच नाहीत. मान्य आयुक्त असू दे किंवा अतिरिक्त आयुक्त असू दे किंवा उपायुक्त असू दे, सहाय्यक आयुक्त असू दे, हे सर्व आलेले नवीन अधिकारी आहेत. या नवीन अधिकारीला बिलकुल काही माहीत नसताना या ठिकाणी सिटी इंजिनियर यांनी त्यांना सांगितलं पाहिजे होतं सदरचा जागा हेरिटेज आहे, या ठिकाणी बांधता येत नाही. पण तरीही या सर्व अधिकाऱ्यांनी संगतमताने सदरचा जागा कुणी सुचवलं आहे त्या संबंधित अधिकारीवर या ठिकाणी कारवाई झालं पाहिजे, त्यांना घरचा रस्ता दाखवला पाहिजे, अन्यथा आम्हाला त्यांना घरचा आहेर या ठिकाणी द्यावा लागेल असं मला वाटतं आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.